Good morning student. आज आपण नवीन पॉईंट थ्री पॉईंट थ्री पाहणार आहोत. यामध्ये आपण फ्रेडरिक लिस्टने जी राष्ट्रवादीची संकल्पना मांडलेली आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. मागील लेक्चरमध्ये आपण लिस्टने मांडलेल्या आर्थिक विकासाचे टप्पे किंवा अवस्था याविषयी चर्चा केली होती. आजच्या लेक्चरमध्ये आपण फ्रेडरिक लिस्ट याने जी राष्ट्रवादाची संकल्पना मांडली त्याविषयी सखोल चर्चा करणार आहोत. फ्रेडरिक लिस्ट हा राष्ट्रवादी विचारसरणीचा हा विचारवंत होता. अर्थशास्त्रात अर्थ विविध अर्थतज्ञामध्ये राष्ट्रवादी विचार मांडणाऱ्यामध्ये एक अग्रेसर अर्थतज्ञ म्हणून त्याची प्रसिद्धी होती किंवा त्याला मान्यता होती. त्याचा राष्ट्रवादी दृष्टिकोन जो त्याने मांडलेला आहे तो अनेक देशांना आजही मार्गदर्शक म्हणून त्याचा वापर केला जात असतो किंवा तो ठरत असतो. एवढेच नव्हे तर एकविसाव्या शतकातही अनेक देश किंवा राष्ट्रे त्याच्या राष्ट्रवादाच्या संकल्पनेच्या मार्गावरून जात असताना दिसतात. लिस्टचा राष्ट्रवादी दृष्टिकोन पाहत असताना त्याने जे काही महत्त्वपूर्ण मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत त्या मुद्द्यांच्या साहाय्याने आज आपण त्याची राष्ट्रवादाची संकल्पना समजावून घेणार आहोत. त्यामध्ये त्याने जो पहिला राष्ट्रवादी संकल्पना मा मुद संकल्पना मांडत असताना जो पहिला मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे तो म्हणजे राष्ट्र हाच आर्थिक विकासाचा केंद्रबिंदू असतो. सनातनवादी संप्रदायाने किंवा सनातनवादी अर्थतज्ञांनी जी विचारधारा मांडली त्याच्यामध्ये उदारमतवाद व वैश्विक अर्थव्यवस्था यांचा त्यांनी या संकल्पनांचा त्या त्यांनी स्वीकार केला होता किंवा ह्या संकल्पना मांडल्या होत्या. या संकल्पना किंवा या हे घटक जे आहेत उदारमतवाद व वैश्विक अर्थव्यवस्था इत्यादींचा लिस्टने त्याग करून देशाच्या आर्थिक सुधर आर्थिक परिस्थितीचं आर्थिक प्रगती होण्यासाठी किंवा आर्थिक सुदृढता होण्यासाठी राष्ट्रवादी विचारसरणी उपयुक्त आहे आणि म्हणून त्याने राष्ट्रवादाची भूमिका स्वीकारलेली आपल्याला दिसून येते. सनातनवादी विचारसरणीमध्ये व्यक्तिहित व विश्व अर्थव्यवस्था एवढ्या घटकांचा विचार केलेला आपल्याला दिसून येतो. परंतु विश्व व्यक्तिहित व वि विश्व अर्थव्यवस्था या दोन्हीमधील जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे राष्ट्र. या घटकाकडे सनातनवाद्यांनी दुर्लक्ष केलेले आपल्याला दिसून येते. सनातनवाद्यांनी फक्त केवळ संपत्तीच्या वाढीच्या अभ्यासामध्ये त्यांनी जास्त रस घेतल्यामुळे किंवा जास्त त्या गोष्टीला महत्त्व दिल्यामुळे सनातनवाद्यांनी मांडलेले जे विचार आहे, आर्थिक विचार आहेत, ते प्रत्यक्ष आर्थिक जीवनाशी सुसंगत नव्हते. म्हणजे ते विचार वास्तव स वास्तव जीवनाशी किंवा वास्तव परिस्थितीशी संबंधित नसले आपल्याला दिसून येत न नव्हते. अशा प्रकारचे संग त्यांनी विचार मांडले होते. लिस्टने मात्र या दोन्ही गोष्टींच्याकडे म्हणजे व्यक्तिहित आणि विश्वहित या दोन्हीकडे दुर्लक्ष करून त्याने राष्ट्रहिताला जास्त महत्त्व दिलेले आपल्याला दिसून येते. लिस्टच्या मते व्यक्तीची आर्थिक परिस्थिती ही देशाच्या उत्पादन सामर्थ्यावर व उत्पादकतेवर अवलंबून असते. म्हणजेच व्यक्तीची आर्थिक प्रगती ही देशाच्या आर्थिक प्रगतीवर अवलंबून असलेले आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे आर्थिक घटक या नात्याने व्यक्तीला जे महत्त्व लाभते हे राष्ट्राच्या सामर्थ्यावर अवलंबून असलेले आपल्याला दिसून येते. म्हणजेच राष्ट्राच्या विकासावर व्यक्तीचे हित हे अवलंबून असते आणि म्हणून राष्ट्र हाच आर्थिक विकासाचा आणि अभ्यासाचा केंद्रबिंदू असणे महत्त्वाचे आहे, अशा प्रकारचे मत या ठिकाणी लिस्टने मांडलेले आपल्याला दिसून येते. सर्व आर्थिक सिद्धांताची व संकल्पनांची मांडणी राष्ट्र या संकल्पनेवरच आधारित हवी, अशा प्रकारची मत लिस्टने आपल्या या विचारामध्ये मांडलेले आपल्याला दिसून येते. म्हणजेच थोडक्यात लिस्टने राष्ट्र या घटकाला केंद्रस्थानी मानून त्याने आपली राष्ट्रवादाची संकल्पना या ठिकाणी स्पष्ट केलेली आपल्याला दिसून येते. व्यक्तिहित आणि विश्वहित या दोन्हींच्यामध्ये जो महत्त्वपूर्ण घटक म्हणजे राष्ट्र या संकल्पनेला त्याने मध्यवर्ती स्थान दिलेले आपल्याला दिसून येते. दुसरा जो मुद्दा त्याने मांडलेला आहे तो म्हणजे व्यक्तीच्या जीवनामध्ये राष्ट्राला अनन्यसाधारण महत्त्व असते. प्रत्येक व्यक्ती ही जशी समूहाची किंवा समाजाची घटक असते तशीच ती देशाची किंवा राष्ट्राचीही घटक असते. व्यक्तीची प्रगती ही जशी राष्ट्राच्या आर्थिक व राजकीय प्रगतीवर अवलंबून असते तशीच त्या व्यक्तीची उत्पादन शक्ती ही राष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक व राजकीय, सांस्कृतिक जडणघडणीवर किंवा या घटकावर अवलंबून असलेले आपल्याला दिसून येते. म्हणून व्यक्तीच्या जीवनामध्ये राष्ट्राला अनन्यसाधारण महत्त्व असलेले आपल्याला दिसून येते. व्यक्ती आणि विश्व यांच्यामधील जो राष्ट्र हा घटक आहे तो राष्ट्र हा घटक व्यक्ती आणि विश्व यांच्यातील संबंध दृढ करण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत असतो, अशा प्रकारचे मत या ठिकाणी लिस्टने मांडलेले दिसून येते. आणि म्हणून या ठिकाणी त्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये आणि राष्ट्र या घटकाचे महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण असलेले आपल्याला दिसून येते. तिसरा जो त्याने मुद्दा मांडलेला आहे तो म्हणजे प्रत्येक राष्ट्राचे वेगळे व स्वतंत्र अस्तित्व असलेले आपल्याला दिसून येते. विश्वातील प्रत्येक राष्ट्राचे अस्तित्व हे भौगोलिक, राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक इत्यादी घटकामुळे हे वेगळे व स्वतंत्र असलेले आपल्याला दिसून येते. प्रत्येक देशाच्या किंवा राष्ट्राच्या भाषा, परंपरा, चालीरीती, वंश, रीतिरिवाज इत्यादीमध्ये भिन्नता आढळून येते. प्रत्येक राष्ट्राचा इतिहास व संस्कृती भिन्न असल्यामुळे तेथील कायदे कानून, सामाजिक, राजकीय, आर्थिक व सांस्कृतिक संस्थाही भिन्न असलेल्या आपल्याला दिसून येतात. लिस्टच्या मते प्रत्येक राष्ट्राचे राष्ट्राने या सर्व बाबी टिकवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. प्रत्येक राष्ट्राने आपापल्या सांस्कृतिक संस्कृतीचे जे जतन करून स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणे अप आवश्यक आहे, अशा प्रकारचे मत या ठिकाणी मांडलेले आपल्याला दिसून येते. थोडक्यात फ्रेडरिक लिस्टच्या मते प्रत्येक राष्ट्राचे हे वेगळे व स्वतंत्र अस्तित्व असते, कारण प्रत्येक राष्ट्रातील चालीरीती, परंपरा, इतिहास, संस्कृती ही भिन्न भिन्न असते आणि त्यामुळे प्रत्येक राष्ट्र हे वेगवेगळ्या परिस्थितीतून जात असते किंवा वेगवेगळी तिथली परिस्थिती असले आपल्याला दिसून येते. आणि म्हणून प्रत्येक राष्ट्राने आपले स्वतंत्र अस्तित्व टिकवून आर्थिक विकासाकडे वाटचाल करणे आवश्यक आहे. त्यानंतर चौथा जो मुद्दा या ठिकाणी लिस्टने मांडलेला आहे तो म्हणजे राष्ट्रवादी दृष्टिकोन. सनातनवादी संप्रदायांच्या संप्रदायाच्या मते किंवा सनातनवादी आर्थिक विचारवंतांच्या मते जगातील सर्व देश हे आर्थिकदृष्ट्या समान पातळीवर असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजेच त्यांच्या मते स दे जगातील सर्व देश हे आर्थिकदृष्ट्या समान पातळीवर असतात आणि त्यामुळे सर्व जगाचे देशातील जगातील सर्व देशांचे ऐक्य होऊन जगामध्ये आणि जगातील लोकांच्यामध्ये शांतता नांदत असते, त्यांच्यात युद्ध होण्याची शक्यता कमी असते, अशा प्रकारचे मत या ठिकाणी सनातनवादी विचारवंतांनी मांडलेले आपल्याला दिसून येते. परंतु लिस्टला मात्र सनातनवाद्यांचे हे विचार मान्य नव्हते, कारण लिस्टच्या मते जगातील वेगवेगळे देश वेगवेगळ्या आर्थिक पातळीवरून पातळीवर असल्यामुळे, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या विभिन्न पातळीवर असल्यामुळे किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती ही वेगवेगळी असल्यामुळे, तसेच प्रत्येक देशाचे हितसंबंध हे वेगवेगळे असल्यामुळे त्यांच्यामध्ये संघर्ष किंवा युद्ध होण्याचा धोका निर्माण होत असतो. प्रत्येक राष्ट्र आपली प्रगती साधण्याचा, संपत्ती संचयनाचा, सामर्थ्यवान बनण्याचा आणि त्यातून आपले स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळे राष्ट्राराष्ट्रामध्ये, देशादेशामध्ये तीव्र स्पर्धा निर्माण होते आणि अशावेळी प्रत्येक राष्ट्राने आपल्या रा राष्ट्राचा आणि राष्ट्रातील लोकांचा विचार करून राष्ट्र विचार करणे आवश्यक आहे आणि यासाठी राष्ट्रवादी दृष्टिकोनाची चा स्वीकार करणे आवश्यक असते. अशा प्रकारे या ठिकाणी या ठिक लिस्टने राष्ट्रवादाचा दृष्टिकोन कशा प्रकारे स्वीकारणे आवश्यक आहे आणि का स्वीकारावा याविषयी आपले मत मांडले आपल्याला दिसून येते. त्यानंतर शेवटचा जो मुद्दा त्याने राष्ट्रवादाची संकल्पना मांडत असताना केलेला आहे तो म्हणजे विश्ववादी भूमिका जी सनातनवादी विचारवंतांनी मांडली होती तिचा तिला लिस्टने पूर्णपणे विरोध केलेला आपल्याला दिसून येत नाही. लिस्टने लिस्टने विश्ववादी भूमिकेला पूर्णपणे विरोध न करता राष्ट्राची प्रगती होईपर्यंत विश्ववादी किंवा वैश्विक भूमिका किंवा दृष्टिकोन स्वीकारू नये असे त्या त्याचे मत होते. म्हणजेच त्याच्या मते आर्थिक विकासाच्या प्राथमिक अवस्थेमध्ये देश असताना किंवा राष्ट्र असताना विश्ववादी किंवा वैश्विक भूमिका स्वीकारल्यास, उदारमतवादाची भूमिका स्वीकारल्यास किंवा मुक्त व्यापार धोरणाचा स्वीकार केल्यास त्याचा राष्ट्राच्या आर्थिक प्रगतीवर विपरीत परिणाम होऊन राष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये अडथळा निर्माण होईल आणि त्यामुळे प्राथमिक अवस्थेमध्ये राष्ट्र प्राथमिक अवस्थेमध्ये असताना संरक्षणवादी धोरणाचा स्वीकार करणे आवश्यक आहे. जेव्हा सर्व जगातील सर्व राष्ट्रे आर्थिकदृष्ट्या समान पातळीवर आल्यानंतर सर्व राष्ट्रांनी वैश्विक भूमिका किंवा उदरवाद उदारमतवादी धोरण स्वीकारण्यास कुठल्याही प्रकारची हरकत नाही किंवा कुठल्याही प्रकारची समस्या आढळून येत नाही. आणि म्हणूनच व्यापारी व उद्योजकांना अर्थव्यवस्थेत सरकारी हस्तक्षेप न नको असला तरी देशाच्या दृष्टिकोनातून सरकारने आर्थिक राष्ट्रवादाला महत्त्वाचे स्थान देऊन संरक्षणवादी नीतीचा अवलंब करावा अशा प्रकारचे मत या ठिकाणी त्याने मांडलेले आपल्याला दिसून येते. म्हणजेच देश आर्थिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये असताना जो तो ज्या टप्प्यामध्ये आहे त्या टप्प्याचा किंवा त्या परिस्थितीचा विचार करून संरक्षणवादी सुरुवातीच्या कालखंडामध्ये प्रत्येक देशाने संरक्षण नीतीचा किंवा संरक्षणवादी धोरणाचा स्वीकार करावा. आर्थिकदृष्ट्या सामर्थ्यवान देश बनल्यानंतर त्या देशाने संरक्षणवादी नीतीचा त्याग करून मुक्त व्यापारवादी विचारांचा किंवा स त्या धोरणाचा स्वीकार क करावा अशा प्रकारचे मत या ठिकाणी मांडले आपल्याला दिसून येते. म्हणजेच लिस्टने या ठिकाणी वैश्विक भूमिकेला किंवा मुक्त व्यापार धोरणा धोरणाला पूर्णपणे विरोध न करता ठराविक कालखंडानंतर त्या धोरणाचा स्वीकार करावा, अशा प्रकारचे मत या ठिकाणी मांडलेले आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे राष्ट्रवादाची संकल्पना मांडत असताना किंवा मांडताना लिस्टने राष्ट्र या घटकाला अत्यंत महत्त्व दिले आपल्याला दिसून येते. लिस्टच्या मते राष्ट्राच्या प्रगतीशिवाय देशा व्यक्तीचा किंवा समाजाचा आणि त्याचबरोबर विश्वाचा विकास होणे अशक्य आहे आणि म्हणून प्रत्येक देशाने किंवा सरकारने राष्ट्रहिताला महत्त्व देऊन, राष्ट्राच्या विकासाला महत्त्व देऊन महत्त्व देणे आवश्यक आहे किंवा त्याला प्राधान्य देणे आवश्यक आहे. देशाच्या विकासाबरोबरच समाजाचे, व्यक्तीचे हित होऊन ॲटोमॅटिकली जगातील सर्व देशांचे हित होऊन जगाचे हित होईल, अशा प्रकारचे मत या राष्ट्रवादाच्या संकल्पनेमध्ये मांडलेले आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आज आपण राष्ट्रवा लिस्टने मांडलेली राष्ट्रवादाची संकल्पना याविषयी आपण चर्चा केली. पुढील लेक्चरमध्ये तीन पॉईंट चारमध्ये आपण रा फ्रेडरिक लिस्टने जी संरक्षण नीतीचं धोरण मांडलेलं आहे किंवा संरक्षणवादी धोरणाची मा संकल्पना मांडलेली आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत.